आपलं बाळ आहे. पण माझा नवरा त्या किती सांगल्या तरी काही ते मन ऐकण्याच्या, काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यांनी मला लाथा बुक्क्यांनी मारलं, मी खाली पडली, गुंड पडले. त्यांनी मला ओढत ओढत गायींच्या गोठ्यामध्ये, गुरांच्या गोठ्यामध्ये नेऊन टाकलं. आणि एवढ्यानी त्यांचं समाधान झालं नाही, तर मला गायींच्या पायाखाली मेली पाहिजे म्हणून नेऊन टाकलं. परंतु त्याच रात्री बेशुद्ध अवस्थेमध्ये माझं बाळंतपण झालं. तेव्हा मात्र एक गाय माझ्या दोन्ही बाजूला पाय ठेवून माझं रक्षण करत होती आणि खूप हमरत होती. सगळ्यांना सांगत होती, बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाळंतीण आहे, बाळ आहे, इकडे येऊ नका. आणि अशी म्हणून सगळ्यांना जणू काही सांगत होती, बाळांचं रक्षण करत होती, माझं रक्षण करत होती. आणि तेव्हाच मी शपथ घेतली की माय, तू माझं रक्षण केलीस, मी तुझं माझ्या शरीरात शेवटचा थेंब असेपर्यंत मी तुझं रक्षण करीन. आणि असं.